चल चल चल.
KFC खायचे.
हिला मॉलला नाही नेला ना म्हणून माझ्यावरती पिसरले उलट.
आधीच सांगते. नाही तर बघ.
दे, दे.
डायरेक्ट पोटातून आतड्या गाडी लवकर. माझी परी रडत होती काय रे?
आम्ही मॉलमध्ये लय मजा केली.
रडत होती, रडत होती.
अरे थांब ए. गाईज बघा, गीता तिकडं टीव्ही बघते ना, बारीक पोरांना कामाला लावले. अशी परिस्थिती आली आजकालच्या घरच्यांची. हा.
मी नाही, त्यांनी
ही गीता इथं टीव्ही बघते ना, बिचारे बारीक पोरांना धंद्याला लावले रे.
त्यांचीच बोलते मला.
अरे, तुझी मम्मी बोलली लादी पुसाला. हा बघा, अत्याचार करतात ह्या मम्मी लोक पोरांना, अत्याचार करतात. लादी पुसायला लावले.
वाटा.
बारीक बारीक पोरांना लादी पुसायला लावले. किती दिवस हा अत्याचार सहन करणार बारीक पोरा? बघा, कुकिंगचा चॅनल गीता खोलणार आहे. तुम्हाला नवीन नवीन तिच्या अकाउंटला रेसिपी बघायला भेटते, तर लवकर सबस्क्राईब करून घ्या गीता धलपे कुकिंग यूट्यूब चॅनल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही काल मॉलला गेलतो, तर हिला मॉलला घेऊन नाही गेलो म्हणून ही आमच्या पिसरले.
अरे मला सांगितलं टाकून पालता गावाला गेलं इकडे.
गाई, आता आमची काय चुकी सांगा. आता ही गेली मुरबाडला.
मला KFC खायची होती ना.
अरे KFC इथं गरीबासारखी बटाट्याची उसळ खायला लागली.
पोरांना मला.
गाईज, काल काय आला, हे गेले मुरबाडला आणि आरू आणि दीदी घरीच होते. तर गौऱ्याने विषय काढला की चला मॉलला जाऊ. आई शपथ, गौरव चला मॉलला.
काय रे, मी तुला बोल काय रे असं करतो, मला टाकून पडेल.
दिदे, कोण बोलला मॉलला यायचे? गौऱ्या मामा बोलला म्हणून.
आता बोल ना, चल.
किती तुझ्या गौऱ्याला बोल तू, मला काय बोलते?
तुला काय करता?
गाई सकाळपासून नुसती भांडत बसले की मला घेऊन नाही गेले, मला नाही घेऊन गेले.
KFC खायची होती.
ऑनलाईन मागू का KFC?
हा मागव. म्हणजे आज सोमवारी माझा.
हा, मग तुझी चुकी आहे. गाई, आता माझ्याजवळ पैसे होते, पैसा समोर आहे.
भांडणं चालू आहेत.
जाऊ दे, उद्या मागवतो, उद्या मागवतो.
आधीच सांगते मला, उद्या नाही, उद्या मंगळवारी पण नाही, परवा.
अरे मग माझी काय चुकी मग?
मला आधीच
मग एक काम करू, बुधवारी बुधवारी मॉलला जाऊ.
हा.
ठीक आहे, चला.
आधीच सांगितलं, भांडत बसली मी. खर्च तू कर.
बस का?
मी नाही करणार.
गाई, विचार करा, हिला मॉल हिला मॉलला नाही नेला ना म्हणून माझ्यावरती पिसरले उलट.
मला KFC खायची. आधीच सांगते. नाही तर बघ. डायरेक्ट पोटातून आतड्या गाडी लवकर.
दे, दे. किती खाशील मग चिकन?
तो नाही माग तुझा पण खाल्लेला 900 रुपयाचा.
का का का?
आता.
गाई, चला आता मस्त गीता शेट्टी उसळ बिसळ आणले आणि काय बनवून घेतले?
बच्चेला कोण सँडविच रे?
मला मला भूक लागली, खाल्लं.
तुला काय नाही, तू डाएटच कर.
डाईट नाही गाईज, थोडासा खातो मी पण. तर चला मित्रांनो, मस्त की आता मी आंघोळ बिंघोळ केली, सनस्क्रीन वगैरे लावली आता. तर चला बघू, लय ऊन आहे, बाहेर जायची इच्छा नाही ना. माझा अजून पाय दुखतोय. खात ह्या नाही खात मी काही.
चहा पडला.
तर चला मित्रांनो, मस्त की आता गेलो तर जाईल कुठेतरी, नाही तर बघू उन्हाचे व्हिडिओ बनवून जायचा होता.
हे चम्मच.
आणि कालचा ब्लॉग बघितला असेल मॉलचा, तर लवकर जाऊन बघा. तर चला मित्रांनो फटाफट. आणि मरीन ड्राईव्हला जायचा माझा प्लॅन चालू आहे की एक दोन दिवसात मरीन ड्राईव्हला जाऊ, तिथला एक ब्लॉग घेऊ आपण. तर बघू, चला मित्रांनो. काही गीताची कुठली रेसिपी आणली काय मी सकाळी नाश्ता ब्रेड आणले आणि शेटने उसळ आणले आणि पहिल्यांदा तो काय अमूल बटर आणले. बाबा लय खर्च केला वाटते आज.
अरे अमोल बटर.
बाबा उसळ पण घरची. काय अंडरपॅन्ट आहे, अंडरपॅन्ट आहे, चड्डी घाला ना, पोरी बघतात तुला.
गप ना रे.
सोनू काय सोनू, सोनू अंडरपॅन्ट काढायची हा ना, अंडरपॅन्ट घाल्या काय लात मारत.
सँडविच हे बघ.
तर चला आता मस्त नाश्ताला सँडविच आहे.
थांबा रे. अरे लगेच नाही खायचं ना रे बाबा.
बाकी अजून
थांबा ना रे, तुम्ही का काय करता?
<laughs> पिसरली.
मग झाले काय गप्पा रे.
काहीच वैतागले आज. काय झाले, मॉलला नाही घेऊन गेले म्हणून पिसरले आज.
नसते काय काय गप ना.
चिडचिड नको करू ना यार, असे नाही आवडत ना मला चिडचिड.
टाकून पालता बुक किती बोलतो गप.
अच्छा गावात गप बोली तुला, तुला नाही, तुला पण नाही बघा. ही जी पोर पण मारते बघा, मॉलला नाही घेऊन गेलो म्हणून.
रडत होती.
ए गप जायला लागते ना येडी घरी आडू ही. मामाला मारते.
होय गप ना.
आईला टपली दिली. आईच्या गावा फटका लागली, लागल लागल रे, ताप येईल तिला.
ए आरू मारू नको हा.
तो बघ, तू बघ किती पप्पा का आवली ग. तो बघ, तू बघ, ए नागडे अंडरपॅन्ट, अंडरपॅन्ट सुटल, ए अंडरपॅन्ट सुटल बाहेर रे, पोरी बघतील.
जा सॉस आण.
गाईज मस्त पैकी आता ब्रेड वगैरे लावले आणि सॉस. अरे मी एकटाच एवढे खायला ना काय राहील.
हे पोरांसाठी बनवले, पोरांसाठी बनवायला घेतले मी मला.
तर चला मित्रांनो, आता ना हे इने करून घेतले, आता मी सॉस आणतो. तर मित्रांनो आता मस्त गीताने बटर घेतले टाकायला, मस्त तव्यावरती बटर टाकले आता.
तव्यावरच टाकायचा त्याला, काय तेलकट तेलकट नसतं.
हा मित्रांनो, आता एक एक आपण ब्रेड आणि उसळ, सकाळचा नाश्ता एकदम कडक.
याला पण लावले मी. लई नाही टाकायचा मला, लई नाही टाक.
क्या बात आहे. गीता आता कुकिंगचं चॅनल गीता खोलणार आहे. तुम्हाला नवीन नवीन तिच्या अकाउंटला रेसिपी बघायला भेटते तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, Geeta Dhalpe cooking YouTube channel.
हे हा काय करतो काय काय
काय तिला मॉलला घेऊन नाही गेलो म्हणून भडकली ती.
हा ना यार, काय करणार आता?
गीते काय गीते,
ते काय आला?
टाकून पालता रे.
गीते तुला गौरव मॉलला ना घेऊन गेला काय झाला?
जाऊ जाऊ.
परत बोला चल म्हणून उद्या.
गाईस रडले गाईस, काय सांगू तुम्हाला.
मला आले ना केएफसी ने परवा आणले ना, मार खाईल चाल.
बस का बाकी येते आणतो परवा.
कोण बोलणार? काय करा, न्याला नेला खर्च करते.
खर्च करत नाही.
आता तर नको किती नको खर्च करू ती.
जा दोन पाय.
गीते तुला गौऱ्या मॉलला नाही घेऊन गेला.
मी तर बोलत होतो फोन कर की त्याला.
बोलतो की बोलतो गीतेला, बोलतो गीतेला नका होतो, गीतेला खर्च करते.
गप गप लय चापटर. किती खर्च करते तुम्ही उलट इकडे तर या ना, मध्ये काही अडचण नाही.
गाईस या उद्या या या गाईज, माझी डाईट बघा सकाळची, सफरचंद मस्त हे बाबा सॉस
गावी तू गेले, आम्ही थोडे गेले.
हा
आणि ते काय ब्रेड.
इथे तू गावी गेले, आमची काय चुकी आहे सांग.
सॉस बोलतो, सॉस ब्रेड.
चला
तू गावी गेली, आमची काय चुकी आहे?
तुला म्हटलं लय खायची अशी
गाईजला खाऊ मस्त बघा बघ, भूक लागली.
हा का? ही गावी गेली, आपली काय चुकी आहे?
खरं सांगते.
मार ना तू.
उद्याचा दिवस होता, परवाचा दिवस होता, आहे दिवस.
उचल.
चला हिला मॉलला घेऊन चला गौरव. काय ओरडत अरे काय रे यांचा रे अख्खा खतरा करा.
तर गाईज, चला मस्त खाऊ पटापट. आणि मग ए थांब, तुझा आत्मा निघ, चल. ए तुझा आत्मा चल.
जेम्स बघ त्याच्यात.
हे घे, जायला जेमच्या गोल्या बिल्या टाकल्या याच्यात. हे घे, जा इकडे. अंडरपॅन्ट सोडू. गाईज, आता आम्ही सगळे इथं नाश्ता करायला बसलोय.
अरे पण अरे लहान पोरांना घ्या तुम्ही का दिला इथे?
गौऱ्या बघ, गौऱ्या बघ, वागते बघ. ए, तुझं ए, चल, माझा इथं हात नाही लावायचा, चल इकडे.
माझ्या पोरीला माझा आहे मोठा बटर.
गाई, चला पटापट खाऊ. गाय नुसती झोड घेतलं, अक्का संपला.
हे पण मी काय रे लहान पोरांना केला, तुम्हाला काय खायची गरज आहे?
मग आम्ही पण लहानच आहेत ना घेतली.
हा, अजून बालोत्यावर आहेत काय?
हो गीता.
हा हा बघ आपला हे परिवार अरे बघ.
पहिला हात लावून बसलाय तो.
तो बघ घेतला लपून.
हावऱ्या हावऱ्या, तो एक कसा घेऊन बसले बा हावऱ्या.
तो मला वाटलं तुम्ही खाता का नाही म्हणून तीन पोरांना केला.
आम्ही खातो गाईज, मी खातो तर माझा मग संपवते. चला पटापट.
हे आख्याचा घे, आख्याचा. टाकून पाहिलं तुला लाज नसती.
आक्या आक्या बोलला आक्या.
माझी पोर आहे, माझ्या पोर आहे. एक दिवस
ए पण आम्ही लय मजा केली, आम्ही लय मजा केली, आम्ही लय मजा केली, आम्ही लय मजा केली, आम्ही मजा केली, आम्ही मजा केली.
आम्ही लय मजा केली मॉलमध्ये, आम्ही लय मॉलमध्ये मजा केली, आम्ही मॉलमध्ये लय मजा केली,
पण तुला एक दिवस नाही थांबते मी काल आले, आज गेला असतो.
नाही, आता मी परत जाणार लपून.
माझी परी रडत होती काय रे?
आक्या लपून जाणार.
आम्ही मॉलमध्ये लय मजा केली.
रडत होती, रडत होती, रडत होती, रडत होती.
अरे थांबे,
काय दुखू दुखू
आम्ही मॉलमध्ये लय मजा केली. गाई रडली.
वाटला का? हा वाटला
कसं वाटले घर घर भेटले, कसं
गार गार वाटला.
गाई दिसते
वाटले घर घर.
पडला नाही का?
सकाळ.
थांब, उद्या गीता येईल समोर आपण जाऊ.
ला ते मॅपडी किती भारी होती रे.
केएफसी लय भारी होते, पण केएफसी लय भारी होती.
हा, काय ना दाखवतो मला.
गाई नुसता
गेम भारी खेळला.
मला आधी परवा नाही माझ्या परीला
सकाळपासून हिने वैताग दिलंय.
आता संडेला संडे
गाडीवरच नाही नेले ना बघ. हा, आणि सांग घेऊन जा
संडे संडे.
मी नेऊ नेऊ जाऊ
परी मार तुला घेऊन गेला नाही मॉलमध्ये, आज तुला गेम बिम केला.
नक.
हे घे ना माणूस मारला.
गाईज बघा, गीता तिकडं टीव्ही बघते ना, बारीक पोरांना कामाला लावलंय. अशी परिस्थिती आली आजकालच्या घरच्यांची. हा, ही गीता इथं टीव्ही बघते ना, बिचारे बारीक पोरांना धंद्याला लावले रे.
मी नाही, त्यांनी त्यांचे पुसायला घेतले.
हा बघा, एक तिच्या पोरीला कामाला लावलंय, एक ह्यो शहापूरचा पोरगा आले, याला लादी पुसायला लावले.
मी नाही, तीच बोललो मला आम्हाला लादी पुसायची. मी नाही, तीच बोलते मला लादी पुसायचे.
परी, तुझी मम्मी बोलली का तुला लादी पुसाला?
मी नाही बोलले, तीच बोलते मला लादी पुसायचे.
परी, तुझी मम्मी बोलली का लादी पुसाला? हा बघा, अत्याचार करतात ह्या मम्मी लोक पोरांना, अत्याचार करतात.
हा नाही नाही,
लादी पुसायला लावले, बारीक बारीक पोरांना लादी पुसायला लावले.
ते बाटा बघ बाटा.
किती दिवस हा अत्याचार सहन करणार बारीक पोरा? बघा बघा, तुम्हीच बघा.
अरे सारको
या गोष्टी निषेध करतो मी. <laughs> हा बघा, ही नन्नीसी बाल, हिला लादी पुसायला लावले.
डुबते इकडे.
हा नन्याचा पोरगा, काय हे अत्याचार किती दिवस सहन करायचा आपण? अरे तुला कोणी सांगितलं लादी पुसायला? गीतीने का?
कधी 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 तुम्ही कधी
काय ग गीते, नका हे अत्याचार सहन करू तुम्ही कोणीच. या गोष्टीचा निषेध करतो, कमेंट मध्ये सांगा
कालपासून मी. अरे पण ती माझ्या घरातली लादी तुझ्या घरातली लादी पुसायला येते.
गाईज. तर हे कमेंट मध्ये सांगा, हे खरं आहे का नाही? यांच्यावरती काय करायचं आपण?
हे बघ, ती माझ्या रूम मधली, ती तुमच्या रूम मधली लादी पुसायला येते.
तो बघ, तू बघ, तिकडे भांडण झालं बघ. का आला?
नुसतं लादी पुसण्यावरून भांडणं किती गाडी जा ना, भांडी घास मग,
तिला गीते, तिला दणक भरलं आईच्या गावात.
भांडी घास ना मग.
बघा, हे अत्याचार किती दिवस सहन करणार? त्याला मारला हा आणि बोलतो लादी पूस.
लादी तुमची पुसाय, तुम्हीच सांगितलंय.
चला गाईज, माझी गोली दे.
गोल्या पडल्या.
ए कला मारतोय रे,
गप रे.
काय मारते रिजू मार ना, बा रिमोटचा फटका दिला. ए, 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 अरे अ बाबा दणक भरलं, दणक भरलं. ए परीने मारला, मार परी, मार हिला. हेंडलला टीव्ही बघते, मार. अरे मार तू पण, अरू इकडे लवकर, अरे लवकर मार, परीला मारती ती. अरे लादी ठेव, मार तिला, मार मार मार, दणक दणक. ए आईला बाबा बेकार रे, टाक डोक्यात, टाक काहीतरी मोबाईल आपण डोक्यात धर धर, चिमटा घे, चिमटा घे दिदे, मार दिदे, तू घाबरली काय? आईला बाबा दणक, डायरेक्ट दणक. ए गला दाबला, ए गला सोड र, तुझ्या अंडरपॅन्ट सुटायची. ए सोडा आता, चला बस झाला, बस झाला सोरा, चला आता काम करा, चल चला आपल्याला आधी पुसा तुम्ही दोघं, चला. काय माझे माझे ब्लॉग चालू असतात घरात, व्ह्यूज वाढत वाटतंय.
म्हणतो पाय कर, पाय कर, असंच मारेल मग.
ऐ ऐ नको रे मारू, मोठी आहे ना ती, ती मोठी आहे ना,
मोठी मोठी
काय करशील एका चापटीत, काय करशील
मारेल खाली.
एका चापटी पाडशील खालीला. तू छोटी आहे, ठीक आहे. घेतले यार किचन बिचन, हे बघा बघा तिकडे मोबाईल घेतलं बघा बघा. ह्यो अत्याचार किती दिवस सहन करणार? दोघी पोरी टीव्ही बघताय, बारीक कोणा कामाला लावलं, किती दिवस हा अत्याचार सहन करणार आपण? बोल तू काहीतरी, किती दिवस तू अत्याचार सहन करणार आहे? तुला मावशी बोलली का साफ करायला? हा हो ना, खरं सांग. हा ठीक आहे. गाईस तर माझा पायाची सूज काय कमी झाली नाही, तर माझा आरू आता तेल लावून मालिश करणार आहे हळूहळू. घे तेल घे हातात आरू, तेल घे हातात, हळूहळू करा का दुखल, एकदम हळूहळू, अंगठ्याला लाव फक्त, हळूहळू दाबायचा नाही त्याला, असं वरती. हा यो पहिला, हा पहिला तेल लावून घे सगळीकडं. बघा कसा मालिश करतोय माझा भाचा, बघा लाडका माझा गुणाचा भाचा. हा आता असा असं असं कर असा, हा असा हळूहळू मस्त.
नको रे.
काय अशी सेवा पाहिजे, अशी सेवा असताना टेन्शन ना आपल्याला. मग अशी सेवा करायची उलट, तेव्हा पुण्य भेटतो, पुण्य माणसाला.
घे. अरे कधी पुण्य भेटेल तो.
काय तिला बोललो मी 100 रुपये देतो, मालिश कर.
ऐकला भाऊ कुठं शंभू
बघा हे असे असे अँटिक पीस भरला ते घरामध्ये बघा, नाही घरात असे अँटिक पीस भरला ते.
जा हात पाय धुवा, झोपेतून उठल्या. काय रे सी टोपी काढ, टोपी काढ.
ते काय टोपी काय अरे टोपी काय अरू काय टोपी काय. हा
जा हात पाय धुवा. झोपेतून उठलो आणि खरं काढतो.
चला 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 चला, हात जाऊ चला.
हल्दी.
गाईज, आई आली. मुरबाडची आई आलेली आहे.
लाकडाची पिशवी आणली काय?
आईने खाऊ आणले.
हे पकडा, काय आणले बघू रे.
अरे का वाला आहे नाही.
आईने काय म्हणले?
असं पुण्य करा, असं काम करा, पुण्य लागते का?
पहिले डॉक्टर होती वाटते तू.
नाही, मी सिस्टर बनणार होतो, पण चुकून घरात भांडी घासणारे झाले.
हा, ते बरोबर.
माझे स्वप्न आता सिस्टर बनण्याचा.
जर तू डॉक्टर बनले असते ना, सगळे पेशंट मेले असते. किती मेंटल येडी. अरे नको मस्ती करू त्याशी.
बाबा मस्त आहे, आता तुझं बोलतो असं असं कर.
अरे मग नको ना. अरे सुचले तो, अक्कल आहे तुला.
अरे नसा नस चढले मग असं काय होईल?
अरे नाही साहेब, आता बोललो असतो ना, नको रे.
याच्यात कसं रे, हातात फोन येतो, पायच भासतो.
ओ भाई साहब, अजून पैसे भेटे.
ए भाई, भाई साहब, अजून पैसे सफरचंद दे रे इथे.
पैसा जमा.
आई, मला सफरचंद.
कोणते पैसे?
आई, मला सफरचंद.
तुझं गॅस पैसे होते का?
ए, सफरचंद, भूक लागली.
याचे हे आपले रे, त्याचं नाही, माझे
अरे सफरचंद दे. ए माझी.
खाऊ खायला ठेवलं.
तर चला काही, आता मस्त झोपून उठलोय. आता आता चाललो मी gymला. नाही, इथं मस्त कॉफी घेतली, काली कॉफी. थांब रे जरा.
कधी चहा पेत नाही ना, काली कॉफी.
मी ही कशी एनर्जीसाठी असते उलट, तुला माहित नाही.
अरे काली कुठे?
गाईज, बॉडी झाली का सांगा नक्की.
काली नाही, कोरा चहा आहे. नाही बोल ना मुरबाडवाल्या, काली टी ना काला चहा.
<laughs> तर चला पटापट मस्त आता कॉफी पिऊ ना, gymला जाऊ ना, आल्यावर खाऊ.
कोरा चहा, कोरा चहा बोल, कोरा चहा.
हा, कोराच्या कोराच्या.
मुरबाडवाल्या लगेच ना शायनिंग करू.
<laughs>
काला टी ना ब्लॅक टी, कोरा बोल, कोरा चहा.
जा रे, मुलगी होती आतमध्ये. तर काही चला पटापट पिऊ ना जाऊ.
मुलगी नाही, पोर बोल, पोर.
अरे गबरे. हा. तर चला मित्रांनो, आता मस्त की घरी आलो, फ्रेश वगैरे झालोय. आता मस्त जेवण करायचं, चपात्या, अंडी आणि इकडे काकड्या कापला ते मस्त. तर चला पटापट जेवण करून घेऊ आपण.